माझं भाषण चालू होतं आणि बातमी वाचली मी बांधवपर्यंत इकडे येईपर्यंत अर्धा फोन तास मला हळूहळू हो येत होतो अर्धा फोन तास लागला मला मी त्याच्यावर काय प्रतिक्रिया दिली नाही मला काही राखेवस्तीत माझ्या बांधवांचे फोन आले की आम्हाला फसून ऑफिसचं उद्घाटन आहे म्हणून सांगून घेऊन गेले आणि आमच्या गळ्यात भाजपची माळ घातली हे आम्हाला मान्य नाही आहे आम्ही भीतीपोटी घाबरून तिथं काही बोलू शकलो नाही कारण दहशत माजवणं हा त्यांचा धंदा आहे बॉडीगार्ड बरोबर फिरवून दहशत माजवणे सांगू इच्छित कि तुझ्या तू अवकातीत अवकात विसरून चालू नको तुझी अवकात मला माहिती आहे काय ती सातबरा बने इतपत सावंतवाडी शहरातली नागरिक बदलणं सोपं आहे तुझी लायकी तुला मी एक तासात दाखवते आता समोर जी मंडई तू प्रवेश करून घेतली होती एका एक तासापूर्वी ती मंडई आता परत सगळीकडे आलेली आहे आणि तुझा कारनामा तुझी जे कोण फंटर आहेत यांनाही सांग नाटकं करू नको उगाच धक्का बिक्का काही पत्र आहे धक्का बिक्का तुला असा धक्का देईन तुला मानगाव खोऱ्यात जावं लागेल तुझे सगळे कारणाने माझ्याकडे पुरावे सगळ आहेत की कुठेतरी मैत्री होती म्हणून मी गप्प राहिलो आणि बाहेरची माणसं आहेत ती मानगाव खोऱ्यातली वाढीत येऊन धवळाढवळ करतात सावंतरी नागरिकांनी सुद्धा सावध राहिला पाहिजे अशा लोकांपासून अशा लोकांना घेऊन येऊन ऑफिस चा उतराव सांगून त्यांच्या काळात महागवून त्यांना दहशत निर्माण करणं हे सावंतवाडीत प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत पुढच्या वेळेला जी जी लोकं फसलेली आहेत जमिनीमध्ये अन्य व्यवहारामध्ये त्यांची एकत्रित प्रेस घेणार आहे त्याच्यामुळे ही तुझी आयुष्यातली शेवटची चूक ह्याच्या पुढे जर इथं सावंतवाडी शहरात तुझी ढवळा दिसली तर एक महिन्यासुद्धा तू सावंतवाडी शहरात राहू शकत नाही इलेक्शनच्या आधी तुझे सगळे मी बाहेर काढेन आणि त्यांच्या नेत्यांना मी सांगू इच्छितो की तुमच्या कार्यकर्त्यांची ही लायकी आहे ती एका तासात फसवलेले नागरिकांना मी परत घेऊन आलो आहे त्याच्यामुळे अशा तुमच्या कार्यकर्त्यांना उगाच पक्षाची हानी होईल आणि पक्षाची इज्जत जाईल एवढं ज्या ठिकाणी मी सांगतो आणि बाकीचं ज्यांनी आता ते प्रवेश दाखवले ती सगळी माणसं सत्तारायशी बाहेर आलेली आहेत त्यांच्या तोंडातनं तुम्ही काय ते ऐका <गागा>